आज थोडासा त्याला जीव आलेला आहे, म्हणजे थोडासा चालतोय. कालपर्यंत तो एका जागेवर बसून होता, आज थोडी हालचाल करतोय. त्याला खायला दिलेलं खात नाहीये पण तो. बरं झालं, चांगलं वाटलं त्याला पाहून. आज त्याचा तिसरा दिवस आहे आमच्या घरामध्ये. त्याला रात्री सुद्धा आम्ही ह्या पिंजऱ्यात ठेवलं होतं आणि मग सकाळी सोडलेलं आहे. आता थोडीशी हालचाल आहे त्याच्यामध्ये, मान वेळावून पाहतोय. तर खातोय कधी ते माहित नाही, खाल्लं पाहिजे ना. पूर्वी आमच्याकडे असंच कावळ्यांनी मारलेलं घुबड सुद्धा आलं होतं, त्याला पण आम्ही असंच वाचवलेलं. आ हा हा चालेल चालेल, हा हा पैसे दिलेत ना. तर ह्याला पिंजरा आहे ठेवलेला, पिंजऱ्यात जातोय का माहित नाही. रात्रीचं याला पिंजऱ्यात ठेवतोय आम्ही, बरं होऊस तर. किती दिवस याचा मुक्काम आहे माहित नाही. तर ते घुबड पण आम्ही सोडून दिलेलं, त्याचा व्हिडिओ सुद्धा आहे चॅनलवरती. एक सरडा सुद्धा असाच आम्ही, वेगळा सरडा होता हिरव्या कलरचा, त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे. एक साळुंकी होती, तिच्या पायामध्ये खूप दोरा अडकलेला आणि गावाला होती ती, लिंबाच्या झाडावरती उलटी लटकलेली होती. हा हा. आणि मग तिला सुद्धा आम्ही इथून गेलो तर ती झाडावरती लटकली होती आणि तिला कावळे मारत होते. तर मुलांनी तिला सुद्धा वरती चढून काढलं आणि तिचा दोरा सोडवला आणि तिला सुद्धा जीवदान दिलेलं. अजून बरेच असे पक्षी येत असतात. आम्ही बऱ्याच पक्ष्यांना असं पाणी ठेवतो, खायला देतो, कुत्र्यांना खायला देतो. पुण्य पुण्य म्हणतात ते हेच असावं, दुसरं काय असतं मला माहित नाही. माझ्या परीने मी तर हे निसर्गाची मदत करत असते. तर आज तो थोडासा चालतोय, म्हणजे एक 10-12 पावलं तरी चालतोय. काल दिवसभर एका जाग्यावर बसूनच होता तो, अजिबात हालचाल करत नव्हता. पण आज जरा त्याला तरतरी आलेली आहे. अजून काही खाल्लेलं तर दिसत नाही. केळी टाकलेली आहे त्याच्या पुढे, पपई टाकली आहे, पण शेंगदाणे टाकले, पण काही खाल्लं नाही त्यांनी. पाणी पण ठेवले, पण पाणी पित असेल तो असं मला वाटतंय. आता माहित नाही काय करतोय, हालचाल तर करतोय आता. नको उडू, नको उडू, बस तसाच सावलीला बस, एनर्जी घे आणि मग तुला जेव्हा जायचंय तेव्हा जा. तू जोपर्यंत आमच्याकडे आहे तोपर्यंत आम्ही तुझी काळजी घेतोय.
सोड. शी.
कुठे चाललं?
ते त्याच्या त्याच्या घरट्याजवळ.